यांचे खूप सुपरहिट वाक्य होतं आमच्या सेटवरती, अशी मालिका होणे नाही.
कारण मालिका ही एकट्या दुकट्याची नव्हती, ती संपूर्ण कुटुंबाची होती आणि ते कुटुंब आपल्यात सामावून घेणारा असा तो वाडा होता. त्यामुळे डेफिनेटली इथे येताना माझ्या तरी मनात पहिली जी गोष्ट आली तो आमचा वाडाच होता.
मी ह्या सगळ्यांना भेटले आपल्या प्रोमोच्या शूटच्या दिवशी. जो प्रोमो एवढा हिट झालाय त्या प्रोमोच्या शूटिंगचे आणि ऑब्व्हियसली त्या दीपक जोशी प्रोमोचे किस्से पण खूप आहेत आमच्याकडे.
नाही, आम्हाला आवडेल ऐकायला ते.
तर त्यामुळे मला कुपकी असा फिरता रंग त्याला असा द्यावा असं वाटतो, कारण तो लहान मुलांमध्ये तेवढाच रमतो. त्याच्या मुलीबद्दल जेव्हा तो बोलतो तेव्हा बाप म्हणून तो काळजीनं बोलतो, आमच्यात तेव्हा रमतो. असं वाटतं हा किती निष्काळजी माणूस आहे, पण तो मोठ्यांमध्ये जाताना तेवढाच काका म्हणून तो तेवढाच मॅच्युअर पण वाटतो. तर मला त्याला फिरता रंग द्यावा. आत्ता तो फिरतोय कुठेतरी, आला नाही.
जेव्हा चॅनलकडनं या सिरियलचं ब्रीफ आला ना, त्यांना एक असं प्रोडक्ट हवं होतं, एक अशी मालिका होती जी नाटकासारखी दिसेल. त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या नाटकातल्या मंडळींना घेतलं होतं या सिरियलमध्ये. आणि असं खूप कमी वेळा होतं की त्यामुळे सीनचा विचार करताना आम्ही एका, मी तर युजली एका स्टेजचा विचार करायचो.
आणि माझ्या योगा क्लासचा I think बऱ्याच जणांना फायदा झाला.
मला मला पण बऱ्याचदा आम्ही जेवण
हा, आपल्या
अतुल दादाला सगळ्यात जास्त
त्याचं दोन
शवासन शिकला होता जेवणानंतर
तीन चार वेळा शवासन घेतलं मी त्याचं.
दिवसातनं तीन चार वेळा.
आणि त्या व्यतिरिक्त एक ब्लाऊज घेऊन गेले पन्ना काकूचा, कारण तो मला खूप आवडायचा आणि तो मी बराच बऱ्याच फंक्शन्सना वापरला होता ठिपक्यांच्या रांगोळीमध्ये. सो तो अक्षरशः पन्ना काकूचा म्हणून मी तो माझ्याजवळ ठेवला आणि बऱ्याच आठवणी.
आणि तुला आठवत नसेल कदाचित, पण लांबचा प्रवास म्हणून दोन पाण्याच्या बाटल्या
एवढं सिरियस
माझ्या डोक्यात असं होतं तिकडे टेलर नाही का काय.
पण आज अगदी दोन वर्षानंतर फिजिकली आम्ही सगळे एकमेकांना बघतोय, so that was a very warm feeling to see each other. एक दोन वर्षानंतर ऍक्च्युली भेटलो.
बरं, त्यात आमच्याकडे सुचवणारे पण खूप होते.
तुझ्याविषयी सगळं चांगलं बोलली
अजून कमी पडतंय, कमी पडतंय. नाही, पण आमच्याकडे ना खूप चांगलं सुचवणारे पण होते.
आता चांगलं
हे मी माझ्याबद्दल बोलतोय.
एक चांगलं सुचवणारे खूप जण होते.
आता मी लगेच विचार करायला लागले, आपण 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 दोघांनी शेवटी काय केलं होतं, आपली स्टोरी एंड कुठे झाली होती आणि त्याच्यानंतर आता शशांक आणि अपूर्व काय करत असतील?
आम्ही डिस्कस केलेलं की दादा काका होणार वगैरे, आम्ही बऱ्याच जोकिंगली म्हणायचो आम्ही ह्याचे रोल
पुढचा दादा काका मीच आहे.
हो, आणि
सुवाई ही सुवाई होणार.
हो,
नाही
सगळं सगळं.
हो, आणि स्पेशली चेतन.